स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
सूरज बबन कांबळे, राहणार रेणुकानगर झोपडपट्टी इचलकरंजी याला पूर्वीच्या वादातून डोक्यात दगड घालून खून केल्याच्या आरोपातील संशयित महादेव नामदेव पवार, राहणार हनुमाननगर इचलकरंजी याची इचलकरंजी येथले जिल्हा आणि सत्र न्यायाधीश मिलिंद भोसले यांनी सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. संशयितातर्फे ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी काम पाहिलं. मयत सूरज कांबळे हा संशयित महादेव पवार याच्याकडं वहीफणी कामगार म्हणून काम करत होता. पूर्वी झालेल्या वादातून 3 ऑक्टोबर 2022 रोजी महादेव यानं सूरजला बोलवून घेऊन दुपारी 3च्या पूर्वी त्याचा शहापूर इथल्या लोटस पार्क समोरच्या मैदानात दगडानं खून केला होता. सुरुवातीला अज्ञात व्यक्तीविरोधात शहापूर पोलीस स्टेशन इथं फिर्याद नोंद झाली होती. ही फिर्याद मयताचा मामा अशोक लोकरे यांनी दिली होती. त्यानंतर पोलिसांनी तपास सुरू करून संशयित महादेव याला अटक केली. नंतर हा तपास DYSP Mahamuni यांच्याकडे वर्ग झाला. त्यांनी तपासाअंती संशयित विरोधात न्यायालयात दोषारोपपत्र पाठवलं. या प्रकरणाची सुनावणी सत्र न्यायालयात सुरू झाली. सुनावणीत सरकार पक्षातर्फे फिर्यादी, घरचे लोक, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कुमार कदम, शहापूरचे तलाठी गणेश सोनावणे, तपासी अधिकारी महामुनी यांच्या महत्त्वपूर्ण साक्षी नोंदवण्यात आल्या. संशयितांनी गुन्ह्याबद्दल इतर इसमासमोर दिलेली कबुली हा कमकुवत पुरावा आहे. घटनास्थळाच्या पंचनाम्यामध्ये दगड सापडला नाही, मात्र तोच दगड आरोपी घटनास्थळावरून काढून देतो हे संशयास्पद आहे. हेतू साध्य झाला नाही. शेवटचं एकत्र पाहिल्याचा पुरावा सिद्ध होऊ शकला नाही. हा युक्तिवाद बचाव पक्षाचे वकील ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी मांडला. कोर्टासमोरील पुरावा आणि युक्तिवाद याचं अवलोकन करून न्यायालयानं संशयित महादेव पवार याची निर्दोष मुक्तता केली. या कामी ॲडव्होकेट बाणदार यांना advocate Bohra, advocate Hanbar, advocate P Kulkarni, advocate Shirdhone, advocate Patil, advocate Danwade, advocate Jadhav, advocate Desai आणि नंदू नेर्लेकर यांनी सहाय्य केलं.